नमस्कार मंडळी, सुवर्णा रेसिपी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत एक खास आणि हेल्दी रेसिपी, खजूरचे मोदक. मोदक म्हणजे गणपती बाप्पांचा आवडतं खाद्य. प्रत्येक वर्षी आपण बाप्पाला मोदकांचा नैवेद्य अर्पण करतो. पारंपरिक पद्धतीने तांदळाच्या पिठाचे, उकडीचे मोदक, गव्हाच्या पिठाचे मोदक, तळलेले मोदक असे अनेक प्रकारे बनवले जातात. पण आज आपण एक वेगळी आणि पौष्टिक रेसिपी पाहणार आहोत, खजूरचे मोदक. चला तर मंडळी, रेसिपीला सुरुवात करूयात. लागणारी सामग्री. सर्वात आधी आपण सारण बनवूया. त्यासाठी मी इकडे एका फ्राय पॅनमध्ये 2 चमचे तूप गरम करून घेत आहे. तूप गरम करून झाले की त्यामध्ये मी 1 वाटी ओलं खोबरं किसलेलं ते व्यवस्थित परतवून घेत आहे. ओलं खोबरं चांगलं परतवून झाल्यानंतर मी त्यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड करणार आहे. त्यासाठी मी इकडे 1 चमचे तूप घेऊन त्यामध्ये बारीक चिरलेले काजू, बदाम, तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकतात. आता मी हे चांगले त्या खोबऱ्याच्या मिश्रणामध्ये ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. ओल्या नारळाचा रंग थोडासा बदलल्यानंतर मी त्यामध्ये 1 वाटी किसलेला गूळ तो ॲड करत आहे. आता आपण गूळ हा त्यामध्ये एकत्र व्यवस्थित वितळेपर्यंत मिक्स करून परतवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात आपला गूळ हा व्यवस्थित वितळलेला आहे आणि तो खोबऱ्यामध्ये एकजीव झालेला आहे. आता आपण त्यामध्ये 1 वाटी खजूर चांगलं मॅश करून मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात खजूर हे व्यवस्थित सारणामध्ये मिक्स झालेलं आहे. आता आपण शेवटी त्यामध्ये 1 चमचे वेलचीपूड टाकून ती देखील व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता आपलं गोड सारण तयार झालेलं आहे. हे सारण अगदी सुगंधी आणि पौष्टिक लागते. आता आपण ते एका बाउलमध्ये काढून घेऊयात.
आता आपण मोदकाचं आवरण म्हणजेच कवच तयार करूया. त्यासाठी मी एका पॅनमध्ये 2 चमचे तूप गरम करून घेत आहे. आता मी त्यामध्ये एक मोठी वाटी बारीक केलेला रवा हा घालत आहे. तुमच्याकडे जर रवा जाड असेल तर तुम्ही तो मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. आता आपण तो तुपात चांगला परतवून घेणार आहोत. रवा थोडा खरपूसपणे परतवून झाल्यानंतर मी त्यामध्ये 2 चमचे साय, दुधाची जी वरतून आलेली साय असते ती आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत. आता आपण ती रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. साय मिक्स करून झाल्यानंतर मी त्यामध्ये एक लहान वाटी दूध, गरम दूध ॲड करत आहे. आता आपण दुधामध्ये हा रवा व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. रव्यामध्ये दूध व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर मी त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे. आता आपण ते देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि 5 ते 10 मिनिटांसाठी वाफवायला ठेवूयात. 5 ते 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकतात आपलं आवरण व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता आपण ते पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आपलं मिश्रण हलकंसं थंड झाल्यानंतर तुम्ही त्यात तुपाच्या किंवा तेलाच्या हाताने ते व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. जसं आपण पीठ मळतो त्या प्रकारे आपल्याला हे मिश्रण देखील मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात आपलं पीठ हे व्यवस्थित मळून तयार झालेलं आहे. आता आपण त्याचे मोदक बनवूयात. मोदक बनवण्यासाठी मी इकडे साच्याचा वापर केलेला आहे. एक लक्षात असू द्या, पीठ हे गरम असतानाच साच्यात भरले की मोदक खूप सुंदर तयार होतात, म्हणून पीठ हे जास्त थंड होऊ देऊ नका. आणि जर पीठ थंड झाले तर तुम्ही त्यात थोडंसं गरम पाणी ॲड करून ते पुन्हा एकदा मळून घ्या. आधी आपण साच्याला थोडं तूप लावून त्यात पीठ भरून घेणार आहोत. पीठ भरून झाले की आपण त्यामध्ये तयार केलेलं सारण टाकून ते व्यवस्थित दाबून घेणार आहोत.
तुम्ही बघू शकतात आपला खजूरपासून व रव्याच्या पिठापासून मोदक तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आता आपण सर्व मोदक एक एक करून तयार करून घेणार आहोत. खजूर हे फळ खूप जुने आणि पौष्टिक मानले जाते. त्याला नैसर्गिक गोडवा असतो, त्यामुळे साखरेचा वापर कमी करता येतो. खजूरमध्ये आयर्न, कॅल्शियम, पोटॅशियम, फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स मुबलक प्रमाणात असतात. म्हणून आज आपण हे खजूरचे मोदक बनवले आहेत. तुम्ही बघू शकतात आपले पूर्ण मोदक बनवून तयार झालेले आहेत. आता आपण ते 5 मिनिटांसाठी वाफवायला ठेवूयात. मी आधीच पाणी गरम करून ठेवले होते. आता आपण त्यामध्ये सर्व मोदक व्यवस्थित वाफवून घेत आहोत आणि आपण त्यावर थोडे तूप देखील टाकत आहोत. तुमच्याकडे जर केसर असेल तर तुम्ही त्यावर केसर देखील ठेवू शकतात. आता आपण हे मोदक 5 मिनिटांसाठी वाफवून घेऊयात. तुम्ही बघू शकतात आपले मोदक हे व्यवस्थित वाफवून तयार झालेले आहेत. चवीला अगदी अप्रतिम लागणारे हे मोदक तयार झालेले आहेत. खजूर हा असा एक पदार्थ आहे जे खाल्ल्याने लगेच आपल्याला ऊर्जा मिळते, म्हणून तर उपवासाच्या दिवशी देखील आपण खजूर खातो. लहानांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत प्रत्येकासाठी हे उत्तम नैसर्गिक एनर्जी फूड आहे. म्हणून आज आपण हे मोदक बनवलेले आहेत. तर मंडळी, कशी वाटली रेसिपी? आपले मोदक अगदी सुंदर दिसत आहेत ना? नेहमी आपण तांदळाच्या पिठाचे किंवा गव्हाच्या पिठाचे मोदक खातो, पण आपण आज रवा आणि खजूर वापरून अगदी वेगळ्या पद्धतीचे मोदक बनवले आहेत. मोदक म्हणजेच आनंद, प्रसन्नता आणि गणेश चतुर्थीची खरी ओळख. म्हणून या गणेश चतुर्थीला तुम्ही देखील ही रेसिपी जरूर ट्राय करा. रेसिपी आवडली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खास आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.